तिवसा मतदारसंघाच्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या मतदारसंघातील वऱ्हा येथील विविध विकास कामाचे थाटात भूमिपूजन करण्यात आले. चाळीस लाख निधीतून सात विविध कामाचे आमदार यशोमती ठाकूर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. अनेक परिसरातील कॉन्क्रिटी रस्ते बांधकामाचे भूमिपूजन सोहळा नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
तिवसा मतदारसंघातील वऱ्हा येथे विविध विकास कामाचा शुभारंभ आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी जोरदार केला आहे. सात विविध कामाचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडला असून यासाठी सुमारे चाळीस लाख रुपये खर्च प्रस्तावित आहे. तिवसा मतदारसंघातील काँग्रेसच्या आमदार आणि माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनात नुकताच विविध विकास कामाचा भूमिपूजन सोहळा करण्यात आला. मातामाई मंदिर ते संजय भाकरे यांच्या घरापर्यंत सुमारे दहा लाख रुपये खर्चाचा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता, मौलाना ते मुस्तफा शेख यांच्या घरापर्यंत पाच लाख रुपये खर्चाचा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता, मोहम्मद शहा ते राजू शहा यांच्या घरापर्यंत सुमारे सहा लाख रुपयांचा सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. मातामाई मंदिरापासून नदीपर्यंत सुमारे पाच लाख रुपये खर्चाचा कॉन्क्रीट रस्ता, मारुती भोजने ते नरेंद्र गायकवाड यांच्या घरापर्यंत सुमारे पाच लाख रुपयांचा कॉन्क्रीट रस्ता, विनोद घोटकर यांच्या घरापासून नदीपर्यंत सुमारे पाच लाख रुपयांचा कॉन्क्रीट रस्ता भूमिपूजन करण्यात आले. तर श्रीकृष्ण भोजने यांच्या घरापासून ते गुणवंत वानखेडे यांच्या घरापर्यंत सुमारे तीन लाख रुपये खर्चाच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन ॲडव्होकेट ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी डॉक्टर राजीव ठाकूर, संजय भाऊ हेडा, डॉक्टर श्रीकांत बहातकर, काँग्रेस कार्यकर्ते व गावकरी मंडळी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.